ऍक्सेस म्हणजे काय, मी तुम्हाला त्या उदाहरणातून समजून सांगतो की आज सगळ्या इथं मुली उपस्थित आहेत. आता समजा रेणापूर सारख्या नगरपंचायतीमध्ये माननीय शिवाजीराव पाटील कव्हेकर साहेबांनी हे कॉलेज उभंच केलं नसतं तर काय झालं असतं? कित्येक जणांना लातूर शहराला जावं लागलं असतं की नाही, मला BA करायचंय, मला BCom करायचंय, मला BSc करायचंय. मग आपल्या घरच्यांना वाटलं असतं हे करण्यापेक्षा लग्नच लावून दिलेलं बरं आहे, कशाला पाठवायचं लातूरला, अजून 10-5 कुटाने कशाला घरात घेऊन यायचे. अशी एक मानसिकता आपल्या घरामध्ये असते की नाही? आणि म्हणून या कॉलेजचं एवढं महत्व आहे. आदरणीय शिवाजीराव पाटील कव्हेकर साहेबांनी मुलींचा विचार केलेला, ग्रामीण भागातल्या मुलींना व्यासपीठ मिळावं म्हणजे न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये ऍक्सेस नावाचा हा जो प्रकार आहे, मुलींना एक ऍक्सेस एज्युकेशनला मिळावा याच्यासाठी गेले 30-40 वर्षापासून पुढाकार घेण्याचा प्रयत्न आदरणीय शिवाजीराव पाटील कव्हेकर साहेबांनी घेतलेला आहे. आपण आता हे सहज घेतो, मुलींना याचं कधी म्हणजे काय म्हणतात किंमत वाटते का, जाणीव होते का? जाणीव झाली पाहिजे. ग्रामीण भागातल्या कॉलेजची काय ताकद असते याची जाणीव आपण ठेवली पाहिजे. शिक्षणातून काय क्रांती होऊ शकते मुलींनी त्याची जाणीव ठेवली पाहिजे. आणि म्हणून कव्हेकर साहेबांनी एक खूप मोठी सामाजिक क्रांती रेणापूर तालुक्यामध्ये सुरुवात केली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण कुठं गेलो असतो, आज मला प्राचार्य डॉक्टर अवस्थी सर सांगत होते की आमची एक विद्यार्थिनी त्या ठिकाणी पोलीस झाली, कुठेतरी मोठ्या पदावरती गेली, तहसीलदार झाली, डेप्युटी कलेक्टर झाली. हे कसं शक्य झालं? शिक्षणाला ऍक्सेसच नसता तर झालं असतं का? आमच्या मुलींना जर शिक्षण घ्यायचं असतं, लातूरला जाण्यासाठी किती परिश्रम करावे लागतात, बस घ्यावी लागते, बसनं तिथं उतरावं लागतं, तिथून ऑटो घ्यावा लागतो, कॉलेजपर्यंत जावं लागतं, ऑटोतून पुन्हा ऑटो, परत बस स्टँड, बस स्टँडहून पुन्हा बस इथपर्यंत, इथून मग गावाकडची बस. शक्य झालं असतं का? आणि म्हणून ऍक्सेस टू एज्युकेशन एवढा महत्वाचा आहे. आणि म्हणून जेव्हा तुम्ही आता स्पर्धात्मक या ठिकाणी मांडणी करणार, ह्या प्रत्येक मुद्द्याचं एवढं महत्व आहे. न्यू एज्युकेशन पॉलिसी म्हणजे फक्त शासनावरती ताशेरे ओढण्यासाठी नाहीये किंवा पूर्वीच्या शासनानं किती वाईट केलं हे म्हणण्यासाठी अजिबात नाहीये, परंतु त्याच्यामधून सामान्य कुटुंबातल्या मुलींना, सामान्य कुटुंबातल्या मुलांना कशा पद्धतीने न्याय मिळू शकतो याच्या संदर्भात मांडणी झाली पाहिजे. It should be a positive exercise. म्हणजे टीका करून पॉझिटिव्हिटीच्या दिशेनं जाण्यासाठी ही मानसिकता आपण मला वाटते त्या ठिकाणी ठेवली पाहिजे. कारण education is not politics. Education is something which will transform your life. म्हणजे तुमचे आयुष्य बदलण्याची ताकद शिक्षणामध्ये असते आणि म्हणून त्या पद्धतीची मांडणी या ठिकाणी नक्कीच होईल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.